जेव्हा मुसळधार पाऊस पडत होता ना, तेव्हा इथे असं भरपूर रान रुजतं, इतकं की आपल्या यायच्या जायच्या चालण्याच्या वाटासुद्धा त्या रानाने एकदम झाकल्या जातात. आता ही बघा, ही जी वाट आहे ना, इथून असं एखाद्या लहान मुलाला किंवा वयस्कर माणसाला चालत जायचं असेल तर ह्या रानामुळे खूप त्रासदायक होतं. किंवा ह्याच्यात समजा कधी एखादा प्राणी वगैरे, एखादा साप कोणी लपून बसला असेल तरी पण ते समजत नाही. ही अशा प्रकारे सगळीकडे खूप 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 रान होतं. हे आत्ताच अगदी मोठ्या माणसाच्या कमरे इतक्या उंचीला हे एवढं गवत वाढलेलं आहे. आणि मग हे सगळं गवत काढून टाकणं हा एक मोठा कार्यक्रम असतो. त्याला बेणणी काढणे, बेणणे असं म्हणतात. तर हा उपद्व्याप टळावा म्हणून हल्ली बरेच लोक काय करायला लागलेत की कॉन्क्रिटीकरण किंवा सरळ अंगणाला फरशा बसवायच्या. म्हणजे मग हे रान रुजण्याचा आणि नंतर ते साफ करण्यासाठी बेळण्याचा कार्यक्रम रद्द होतो, पर्यायाने तेवढा त्रास वाचतो. पण त्याच्यामुळे होतं काय, तर पाणी जमिनीत जिरायला जागा उरत नाही जिकडे तिकडे फरशा आणि कॉन्क्रीट केलं गेलं तर. आणि मग ते जिरलं नाही की कुठेतरी नको त्या ठिकाणी वाहत जातं. आणि मग आपण म्हणायला लागतो की बघा हल्ली किती पूर यायला लागलाय. खरं म्हणजे पाऊस तेवढाच पडत असेल कदाचित, पण आपण त्या पाण्याला जमिनीमध्ये मुरायला वाव देत नाही, त्याच्यामुळे मग ते इकडे तिकडे जातं आणि आपल्याला वाटतं की पूर आलाय. त्यामुळे आळस न करता रान बेणणं हाच त्याच्यावर चांगला उपाय आहे, जेणेकरून आपल्या अवतीभोवती मातीचं अंगणसुद्धा राहतं आणि पाणी त्याच्यात जिरलं जातं पावसामध्ये. बेण्याचं काम हे अशा प्रकारे चालतं. जे बारीक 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 गवत आहे, जे कोवळं आहे, हलकेच उपटलं जाणारं आहे, ते नुसत्या हाताने काढलं जातं. पण काही वेळेला मुळं खोल गेलेली असतात, ते पटकन निघून येत नाही. अशा वेळेला एका हातात एक कोयती ठेवलेली असते आणि त्या कोयतीच्या टोकाने त्याचं असं मुळाजवळची माती जराशी हलकी केली की ते सहजगत्या निघून येतं आणि परत परत लवकर उगवत नाही. आत्ता जी माणसं 50 किंवा 60 वयाच्या पुढची असतील तर त्या लोकांच्या बेणणी काढण्यामध्ये जी एक कमालीची सफाई दिसून येते. आता ही जी बेणणी काढायला आमच्याकडे आजी आली आहे, ही सुद्धा अशी 60च्या वयाची आहे आणि तिने बेणलेलं अंगण इथे किती लख्ख स्वच्छ केलं आहे की अगदी मांडी घालून जेवायला बसावं इतकी स्वच्छता तिने केली आहे. आणि आधी हे सगळं असं रान माजलेलं होतं केवढं तरी, की ह्याच्यामध्ये साप वगैरे असले त्याला आम्ही जनावर म्हणतो, तर ते जनावर असेल तर मग धोका निर्माण होतो. हे बघा, आजी असं कोयतीच्या टोकाने थोडं सैल करून घेते ते रान.
आणि मग ते उपटलं जातं पटापट आणि ते लवकर रुजतसुद्धा नाही. बेणलेल्या रानाचा हा अशा प्रकारे इथे आम्ही ढीग करून ठेवला आहे. आता सध्या पाऊस नाही आहे, त्याच्यामुळे उन्हामुळे ते पटापट मरून जाईल आणि त्याची माती होईल. त्याच्यावर आणखीन थोडासा शेणखळा वगैरे घातला तर ते लवकर कुजून जाईल आणि मग त्या कुजलेला जो सगळा ऐवज असेल तो गोळा करायचा आणि नंतर इथे जो भाजीपाल्याची छोटी छोटी रोपं केली आहेत, आता इथे एक लांब लांब वालीच्या शेंगा येतात, भाजी करतो आपण त्या शेंगांची, तर हा एक प्रकार आहे. इकडे काकडी लावली आहे, तर ह्याच्या बुंध्याशी पुरण घालायला त्या कुसलेल्या रानाचा उपयोग करायचा, म्हणजे त्याचं आयतंच खत मिळून जाईल, आपलं अंगण पण स्वच्छ होईल आणि त्या कुसलेल्या रानाचं खत केलं जाईल. घरापासून रस्त्याकडे जाणारी जी वाट आहे त्या वाटेवर पण असं प्रचंड प्रमाणावर रान माजलेलं होतं. गेल्या 2-3 दिवसात आमच्या आजीने ते लखलखीत स्वच्छ करून टाकलंय. ह्या बघा आता कशा मस्त पायऱ्या झाल्यात, कोणी पण अगदी बिनधास्त डोळे मिटून ये जा करावी, कसली भीती नाही की धोका नाही. हा जो सगळा आता स्वच्छ केलेला परिसर दिसतोय ह्याचा हा इथे एवढा मोठा ढीग करून ठेवलेला आहे. हा बघा, हा कुसला की भरपूर प्रमाणावर त्याचं खत निर्माण होईल आणि त्याचं भाजीपाल्याच्या रोपांना खाऊ मिळेल. आमच्याकडे ठिकठिकाणी असे दगडाचे बांध असतात, त्याला आम्ही गडगा म्हणतो. तर ह्या गडग्याच्या सांदीफटीतून सुद्धा केवढ्या तरी रानटी वेली किंवा कसले कसले तण रुजून येतात, रान रुजून येतं, तर ते सगळं सुद्धा साफ केलं जातं. आम्ही लहान असताना शाळेच्या आवारात मुलांनाच बेणायला सांगितलं जायचं. आमच्या मुलांच्या शाळेत सुद्धा अजून मुलांना एका तासाला बेणणी काढायला सांगतात, जेणेकरून हे एक लाईफ स्किल आहे, आयुष्य जगायला उपयोगी पडणारं कौशल्य आहे. तर ते मुलं आपोआपच शिकतात आणि मोठेपणी कुठल्या कामासाठी आपलं अडून राहत नाही. सगळ्या गोष्टी आपल्याला यायला पाहिजेत, भलेही वेळेअभावी आपण त्या दुसऱ्यांकडून करून घेऊ, पण आपल्याला आल्या पाहिजेत. हा बघा, हा आता बांध अजून साफ करायचा बाकी आहे. ह्या गडग्यातून हे अशा प्रकारे रान आलेलं आहे केवढं तरी. दिसायला छानच दिसतंय ते, पण त्याच्यात कोणी बुवा बसलेला असला तर त्याचा आपल्याला आणि मुलांना सुद्धा धोका होतो, म्हणून ते साफ करणं गरजेचं असतं. आणि त्याच्या उपटून काढलेल्या रानाचं खत सुद्धा बनतं. इकडचा बांध हा स्वच्छ केलेला आहे गडगा, इकडचा अजून करायचा आहे. बेणताना जर काही उपयोगाच्या वनस्पती सापडल्या, जसं इथे तुळस दिसतीये, तर ती बेणून नाही टाकलेली, ती तशीच ठेवलेली आहे की जेणेकरून त्याचा आपल्याला उपयोग होणार आहे ना, मग ते नाही बेणून टाकायचं. तसंच बोरांच्या सीझनला कधी आम्ही बोरं खाऊन बिया इकडे तिकडे फेकल्या त्या, त्याची ही रोपं इथे रुजलेली दिसत आहेत, तर ती सुद्धा न बेणता तशीच ठेवून दिली आणि आता ती पिशव्यांमध्ये लावली आहेत, कारण घराजवळ बोरीसारखं मोठं झाड वाढू द्यावं अशी जागा नाही आहे, त्याच्यामुळे आता ही योग्य जागी नेऊन लावू वेळ मिळाला की.
ही अशी इथे तुळस रुजलेली आहे. अशी ज्याचा आपल्याला उपयोग आहे त्या वनस्पती बेणताना उपटून टाकत नाही, त्या तशाच ठेवून द्यायच्या. हा बेणणी काढण्याचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कॉमेंटमध्ये जरूर लिहून कळवा. तुमच्याकडे जर का रान साफ करण्यासाठी काही वेगळं तंत्र वापरत असतील तर ते सुद्धा जाणून घ्यायला नक्की आवडेल. जर तुम्ही ह्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. कोकणातल्या अशाच छोट्या मोठ्या गमती जमती, काही वैशिष्ट्यपूर्ण गोष्टी तुम्हाला ह्याच्यावर नक्की बघायला मिळणार आहेत. धन्यवाद.